भारतातील लोकशाही व्यवस्थेमुळे आणि बँकांच्या राष्ट्रीयकृत धोरणामुळे भारत आज विकसनशील देशांपैकी एक आहे. मात्र स्वातंत्र्यावेळी देशातील साक्षरतेचे प्रमाण खूप कमी होते. कालांतराने राजीव गांधी यांच्या काळामध्ये देशात रोजगारपूरक शिक्षण व्यवस्था, संगणक व इंटरनेट क्रांती झाली. डिजिटल इंडियाची पायाभरणी झाली व यातून आपल्याला असे दिसून येते की देशात महिला आणि तरुणांना स्वातंत्र्य दिले तर ते कर्तृत्व सिद्ध करतात, असे मत काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते गोपाळदादा तिवारी यांनी व्यक्त केले. शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत संगणक आणि सॉफ्टवेअर कौशल्य प्रशिक्षण देणाऱ्या NMD private limited आणि NMD इन्फोटेकच्या आठव्या वर्धापन दिनी ते बोलत होते. यावेळी आमदार विक्रमसिंह पाचपुते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील, श्रॉफ ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि चेअरमन JP Shroff, वरिष्ठ पोलीस अधिकारी PI Waghmare, NMD ग्रुपचे संस्थापक नवनाथ मोहन दरेकर, प्रशांत दरेकर आदी उपस्थित होते.